त्याचबरोबर जे काही तुमचा मुद्दा आहे की तो बैल तात्काळ भेटला पाहिजे, बरोबर. त्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की ती जो बैल देणं आहे माझ्या हातात राहिलेलं नाही आहे. जी काही घटना घडली आहे ती कोणाच्या अनुषंगाने घडलेली आहे? तो जो बैल, बरोबर, तो जो सुंदर नावाचा बैल आहे त्याच्या अनुषंगाने घडलेली घटना आहे. तर त्यामध्ये तो आता एक मुद्देमाल म्हणून त्या गुन्ह्यातला आहे. पंचनाम्यामध्ये आपण त्यांचं नाव, त्या बैलाचं नाव घेतलेलं आहे. तर आपल्याला ती जे काही घटनाक्रम घडला होता, ज्या दिवशी ते तिथे गेले होते पैसे द्यायला, 5 लाख रुपये काही ॲडव्हान्स दिले गेले, त्यानंतर तो बैल आणला गेला. तर आपल्याला ती सगळे तो घटनाक्रम पेपरवर घ्यायचा. तो पेपरवर घेतल्यानंतर आपल्याला त्याचे जे काही पेपरवर्क तयार करून कोर्टासमोर सादर करून कोर्टाकडून आपल्याला ते ऑर्डर करून घ्यावी लागेल. ते माझ्या हातात नाही की माझ्या हातात असलं असतं साहेब, मी एवढं 5 जणांना तुम्ही एवढे जमा झालेले आहेत, तुम्ही सगळ्यांना मी त्रास दिला नसता, हे घ्या म्हटलं असतं आणि तुमचं हे होऊन जा म्हणून सांगितलं असतं. पण तो माझ्या हातात हो आहे आहे आहे.
तो बैल साहेब तिथं आहे का त्या ठिकाणी? बर, त्यासाठी
आता तो बैलचं पोझिशन तिथं ठेवणं, त्याची काळजी घेणं ही आमची जबाबदारी, आम्ही ते घेऊ. ऐका, बोला ना.
मुद्देमाल तुमचा आहे का ताब्यात?
बैल तिथं ठेवणार.
बरोबर.
चुकून त्याला काय झालं
नाही होणार, नाही होणार, नाही होणार, नाही. ऐका ते, ऐका ऐका, नाही नाही, ऐका ऐका, एक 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 दादा, ऐका ऐका ऐका, आपण ऐका एक मिनिट दादा, एक मिनिट, एक
तुमच्या एक आमच्याकडे द्या, नसेल तर तुमच्याकडे आणा.
साहेबांचं ऐकून घ्या ना.
मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ऐकून घ्या. बैलचं घटनेच्या पूर्वीपासूनचं पोझिशन तिथे आहे आणि त्यासाठी मी शस्त्रधारी गार्ड, हे बघा तुम्ही आरडाओरड करू नका, एकदा समजून घ्या, समजून घ्या.
नाही सर, नाही करत, नाही कोण सर्व शांत काय नाही, कोण नाही करत.
मी सगळ्यांना विनंती करतो, ऐका, मी सगळ्यांना विनंती करतो की घटना घडण्याच्या आधीपासून तो बैलचं पोझिशन तिथे आहे, बरोबर.
हा,
आपण घटनास्थळी त्यामुळेच आपण शस्त्रधारी व्यक्तीसुद्धा आमच्या गार्ड तिथे लावलेले आहे. ते पण होऊ नये किंवा तो बैल तिथून कोणी घेऊन जाऊ नये म्हणून आपलं सगळे, मी सगळी त्या काळजी घेतोय. येत्या सोमवारी, आज 2 दिवसात मी सगळे पेपरवर्क तयार करतो. सोमवारी आपण कोर्टाला त्याप्रमाणे रिपोर्ट देऊ आणि लवकरात लवकर कोर्टाकडून आपण प्राप्त करून, रिपोर्ट प्राप्त करून आपण पुढची जी कारवाई आहे, बैल त्यांच्या जी वाईफ असतील किंवा जे घरचे जे असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवू. परंतु माझ्या सगळ्यांना विनंती आहे की आम्ही खूपच प्रामाणिकपणे यात काम करत आहोत, पारदर्शीपणा आहे या पूर्ण आमच्या ह्याच्यामध्ये. तुमचं सगळ्यांचं सहकार्य मला अपेक्षित आहे.
सहकार्य आहे साहेब, पण तो प्रामाणिक काम करा ते तेवढंच बरोबर.
सर, तुमच्या इथं बैल आणा की मग.
फक्त विषय काय माहिती आहे का, जे मुद्दे आहे तुम्ही इतर गोष्टीत कसं आहे की तुमच्या डिपार्टमेंटला जमा करता, तो तुमच्या डिपार्टमेंट आणा,
डिपार्टमेंटला जमा करतो.
हा, डिपार्टमेंटला आणा ना बैल.
बाकी आमचं काम नाही. तुमच्या इथं आणून बांधा, आमचा माणूस आम्ही देतो व्यवस्था करायला होतो, त्याला पाणी शेण खाद्य करायची व्यवस्था करतो
आमचा माणूस ठेवतो,
नाही नाही, तुमचाच माणूस ठेवा, त्याला काय
आम्ही. हा, आमचा माणूस होतो मग त्याला इथं आणा.
आमचा माणूस ठेवतो. काय नाही.
नाही नाही, गोपालन मध्ये ठेवा वाटलं.
हा, कुठे ठेवा.
इथं ठेवा, आम्ही त्याची व्यवस्था करू.
हे बघा, मी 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 ऐका ऐका ऐका, आपण ऐका
हा.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
अच्छा ऐका, एक एक मिनिट ऐका ऐका दादा हो, ऐका. अरे बाबा ऐका, आरडाओरड करून काही होणार नाही, ऐकून घ्या माझ्या म्हणजे आरडाओरड करून काही होणार नाही. आपण सगळे सामंजस्य पद्धतीने त्या सगळ्या गोष्टी करूयात. हे बघा, त्या जो काही तो सुंदर बैल आहे, आमचा पशुवैद्यकीय अधिकारी जो असेल त्या पद्धतीने त्याशी बोलून, हे बघा तुम्हाला काय महत्वाचं आहे, बैलला काही झालं नाही पाहिजे बस.
हा, बस एवढा पहिला विषय तो.
हा या होत बघा, ऐका, अरे अरे दादा ऐका हो, हा बघा तुम्हाला ऐका, तुम्हाला ऐकून घ्यायचं की नाही घ्यायचंय, तुम्ही समजून घेणार की नाही?
मिळाला पाहिजे. पुढल्या मुद्द्याला बोलू द्या, पूर्ण मुद्दा बोलू द्या, बोलू द्या पूर्ण मुद्दा.
अहो कायद्याची काही भाषा असतात दादा, मला सुद्धा वाटतं की ते बैल तात्काळ दिलं पाहिजे, पण अरे माझ्यासमोर कायदा आहे,
नाही नाही
हा ठीक आहे ना, बस
बरोबर आहे.
तुम्ही जी सांगताय
जाता
येस, मला ऐका ऐका,
कोर्टाच्या ऑर्डर नाही नाही
होईपर्यंत तुमच्यापर्यंत ठेवा.
काय इकडे या, या इकडे, काय झालं इकडे, काय प्रॉब्लेम तुमचा?
पुढे या. कायदा तुमच्या हातात आहे, पण गौतम पाटील अटक करत आहात का? किती दिवस झाले?
अरे अरे बाबा, आम्ही तेच सांगितलं पहिले आलेलं, मी काय सांगितलं दादा सांगा,
ऐका, 2 मिनिटं.
ऐका
बैल आहे,
ऐका ऐका
बैल कुठलीही वस्तू.
ऐका.